सविस्तर बातम्या पाहूयात. मराठवाडा आणि राज्याच्या विविध भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेत शिवारं खरडून निघालेत. पिकांसह माती वाहून गेल्यामुळे सुपीक जमिनीला नदी नाल्यांचं स्वरूप आलंय. जिथे पिकं होती तिथे दगड, गोटे आणि वाळूचा थर पसरलाय. मातीचा पोषक थर वाहून गेल्यामुळे पुन्हा सुपीक माती तयार होण्यास 3 वर्ष शेतकऱ्यांना कष्ट घ्यावे लागतील. अभ्यासकांच्या मते पुढील 3 ते 4 हंगामात कडक जमिनीमध्ये पेरणी कशी करावी आणि उत्पादन कसं घ्यावं हा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर असणार आहे. तर शेतजमिनींची काय परिस्थिती झाली आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
पावसाने खरं तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान हे झालेलं आहे. शेती पिकांना याचा फटका बसलेला आहे. यासोबतच आपण जर बघितलं तर अशा प्रकारे अनेक ठिकाणी खरं तर शेतीमध्ये पाणी गेलेलं आहे, चिखल हा झालेला आहे, तर काही ठिकाणी अक्षरशः शेत जमिनीच वाहून गेलेल्या आहेत आणि एकंदरीतच यामुळे पुढचे किमान 2 ते 3 वर्ष शेतकऱ्यांसाठी संकटाचे जाणार आहेत. कारण या पुराने खरं तर जमिनीचं पोषणच पळवलं असं म्हणावं लागणार आहे. शेतातील माती ही वाहून गेलेली आहे, त्यामुळे पोषण हे कमी होणार आहेत, उत्पादन जे आहे त्यामध्ये देखील घट होणार आहेत. यासोबतच जलधारण क्षमता जी आहे ती देखील कमी होणार आहेत. म्हणजेच काय तर पिकांनाही पाणी हे कमी मिळणार आहेत. एकंदरीतच कसा खरं तर फटका बसणार आहेत, काय परिणाम हे भोगावे लागणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत नाशिकच्या मखमलाबाद परिसरातील प्रगतशील शेतकरी आहेत ताडगे आप्पा. आप्पा, कसा परिणाम बघायला मिळतोय?
नाही, याच्यामध्ये आता जो मातीचा शेतीचा सुपीकपणा होता तो संपूर्ण साधारण 6 इंच ते 9 इंचाचा थर हा पूर्ण पावसाने वाहून गेलाय. म्हणजे त्याच्यातली ताकद, जीवाणू, काही जे घटक असतील इतर पिकाला पोषक देणारे सूक्ष्म अन्नद्रव्य वगैरे ते काहीही शिल्लक राहिलेलं नाही आता मातीमध्ये. आणि ते सगळं तयार करण्यासाठी शेतकऱ्याला कमीत कमी 3 वर्ष तिपटीने खर्च करावा लागेल, तेव्हा तो कुठंतरी त्याचं ती पूर्ववत जमीन तयार होईल. आणि तो तिपटीनं खर्च करणं अत्यंत अवघड गोष्ट आहे आता. आणि तेवढं भांडवल शेतकऱ्याकडे आज नाही आहे. आज तो कर्जबाजारीच आहे आणि पुढचे 3 वर्ष त्याला ते कसे जाणार, कसे काढणार, हा एक मोठा यक्ष प्रश्न आहे त्याच्या पुढं. तर त्याच्यासाठी शासनाने काहीतरी नियोजन केलं पाहिजे, कुठंतरी शेतकऱ्याला आधार दिला पाहिजे, अशी शासनाकडे आमची सर्व शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे.
आपण बघत आहोत की शेतकऱ्यांना अशा प्रकारे खरं तर म्हणजे कुठेतरी आधीच पिकांचं नुकसान हे झालेलं आहे. हे पीक खरं तर आता वाचवायचं कसं हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे आता मातीच वाहून गेल्यामुळे पुढचे काही वर्ष हे शेतकऱ्यांसमोर संकटाचे हे राहणार आहेत. उत्पादन खर्च वाढणार आहेत, पिकांना देखील पाणी पोहोचेल की नाही असे अनेक प्रश्न करता आता बळीराजासमोर उभे आहेत. कॅमेरामन विकीसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Makhmalabad, Nashik.